नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिरबॅक या कंपनीच्या लिक्विड albomar या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, albomar या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाचा वापर आपण आपल्या कुठल्या पशूंमध्ये करायचा, आपल्या गाभण पशूंमध्ये करायचा की नाही करायचा, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे, परंतु आपण जर आपल्या पशूंचे जंत निर्मूलन वेळेवर नाही केले तर आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. यामध्येच आपल्या पशूंची वाढ चांगली होत नाही, तसेच पशूंमध्ये भूक कमी होणे, आपल्या पशूंचे वजन कमी होते, तसेच पशूंमध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी होते, त्यासोबतच आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन कमी होते, तसेच आपल्या पशूंमध्ये पचनासंबंधित समस्या निर्माण होतात, त्यासोबतच आपल्या गाई म्हैसमध्ये माजावरती येण्यासाठी व गर्भधारणा होण्यासाठीही यामुळे समस्या येतात. त्यासोबतच आपल्या लहान कालवडीमध्ये किंवा रेडींमध्ये किंवा शेळी मेंढी व त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांची वाढ कमी होते, त्यांचे वजन आपल्याला जसे पाहिजे तसे वाढत नाही, तसेच आपल्या पशूंची त्वचा शरीराला चिकटते, त्वचेवरती जो तजेलदारपणा आहे तो कमी होतो, त्यासोबतच आपल्या सर्व पशूंमध्ये रक्ताची कमतरता येते, त्यामुळे आपले पशु अशक्त होतात, त्यासोबतच आपल्या पशूंच्या शेणाचा वास येतो, आपल्या पशूंच्या डोळ्यामधून पाणी येते. या सर्व समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये जंत झाल्या तर ह्या नक्कीच आढळतात. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व समस्या टाळण्यासाठी लिक्विड albomar या औषधाची माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Albomarमध्ये प्रत्येक 1 मिलीमध्ये 25 mg albendazole हा घटक दिलेला आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये, रेडीमध्ये, गायीमध्ये, म्हैसमध्ये, शेळी मेंढी व त्यांच्या पिल्लांमध्ये देखील या औषधाचा वापर आपण करू शकतो. तसेच albomar या औषधाचा वापर आपण आपल्या कोंबड्यांमध्ये व आपल्या कुत्र्यांमध्ये देखील करू शकतो. या सर्व पशूंमध्ये या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड albomar या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या शरीरातील जे राऊंड वर्म आहेत त्यांना मारण्यासाठी या औषधाचा वापर करू शकतो. हे जंत प्रामुख्याने आपल्या पशूंच्या गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅकमध्ये असतात. या जंतांमुळे आपल्या पशूंमध्ये वजन कमी होणे, पशूंची वाढ कमी होणे, आपल्या पशूंमध्ये अतिसार होणे यासारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये दिसतात. तसेच albomar या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे हुकवर्म्स असतात त्यांना मारण्यासाठी या औषधाचा वापर करू शकतो. या जंतांमुळे आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा येणे, आपल्या पशूंचे वजन कमी होणे, त्यासोबतच आपल्या लहान वासरांमध्ये मृत्यू होणे, तसेच आपल्या पशूंमध्ये जुलाब किंवा अतिसार होणे यांसारख्या समस्या या जंतांमुळे आपल्या पशूंमध्ये येतात. तसेच लिक्विड albomar या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या आतड्यांमध्ये जे परजीवी आहेत त्यांना मारण्यासाठी करू शकतो. या परजीवींमुळे आपल्या पशूंमध्ये भूक कमी होणे, आपल्या पशूंचे वजन कमी होणे, त्यासोबतच पशूंच्या शेणासोबत रक्त येणे यांसारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये दिसतात. त्यासोबतच अल्बेंडाझोल म्हणजेच albomar या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंमधील जे फ्लुक्स आहेत त्यांना मारण्यासाठी याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यामध्ये लिव्हर फ्लूक हा परजीवी पशूंच्या लिव्हर आणि पित्तनलिकांमध्ये संक्रमित करतो, त्यामुळे आपल्या पशूंना लिव्हर संबंधित समस्या येतात. तसेच आपल्या पशूंचे वजन कमी होणे, आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन कमी होणे व आपल्या पशूंमध्ये अशक्तपणा येण्यासारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये दिसतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड albomar या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये करू नये, कारण हे औषध प्रेग्नन्सीमध्ये सेफ नाही आणि या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये देताना शक्यतो सकाळी उपाशी पोटीच द्यावा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड albomar या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये प्रत्येक 10 किलो वजनासाठी 3 ते 4 मिली याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये आपण आपल्या गाई आणि म्हैसमध्ये 60 ते 90 मिली किंवा वजनाच्या नुसार या औषधाचा डोस आपण देऊ शकतो. तसेच आपल्या कालवडींमध्ये या औषधाचा आपण वापर करणार असाल तर आपण 15 ते 30 मिली या प्रमाणामध्ये या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये या औषधाचा जर वापर करणार असाल तर आपण 2 ते 3 मिली 10 किलो वजनासाठी याप्रमाणे हे औषध आपण वापरू शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या कोंबड्यांमध्ये किंवा पोल्ट्रीमध्ये लिक्विड albomar या औषधाचा जर वापर करणार असाल तर आपण 30 ते 45 मिली औषध हे 100 पक्ष्यांसाठी यामध्ये वापरू शकतो. आणि आपण जर आपल्या कुत्र्यामध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण 3 ते 5 मिली औषध दिवसातून 2 वेळा आणि 3 दिवसांसाठी याप्रमाणे लिक्विड albomar या औषधाचा वापर आपण आपल्या डॉग्समध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.